भीम, नमस्कार. मी आझाद समाज पार्टी महाराष्ट्र महासचिव करुणा सोनवणे. या ठिकाणी काकांची जागा जी आहे त्या ठिकाणी 21 सप्टेंबरला आम्ही स्टिंग ऑपरेशन करून बेकायदेशीर दारूच्या अड्ड्यावरती छापा मारला होता पोलिसांथ्रू आणि त्या जागेचा सदुपयोग होणे कारणाने काकांनी जागा जी आहे ती वाचनालय आणि पाणपोईसाठी दिलेली आहे.
एक अशा व्यक्तिमत्व जर पुढे येत असतील आणि गैरधंदा बाजूला सारून सामाजिक उपक्रम राबवताना कशा प्रकारचा आपण भावना व्यक्त कराल?
नक्कीच त्यांचं स्वागत आहे आणि प्रेस कॉन्फरन्सचं कारणसुद्धा हेच आहे की यातनं एक सामाजिक मेसेज जावा की काकांनी जसं सामाजिक गोष्टींसाठी पुढाकार घेतला आहे, तसं इतर नागरिकांनी सुद्धा वाईट गोष्टींमधनं चांगलं काहीतरी घेता येईल हा बोध घ्यावा.
हे वाचनालय आणि पानपोईच्या अनुषंगाने जनतेला कशा प्रकारचं आपण आवाहन कराल?
वाचनालय आणि पाणपोईच्या निमित्ताने मी हेच आवाहन करेल की वाचनालय हे प्रत्येक गावामध्ये गावाच्या सुरुवातीला असावं, जेणेकरून भारताचे भावी भविष्य असणारे विद्यार्थी त्यातनं बोध घेतील, वाचतील आणि पुढे जातील.
जय भीम. मी आझाद समाज पार्टी कोकण प्रदेश उपाध्यक्ष गुरुनाथ गायकवाड, राहणार रोडपालीचा आहे. मी माझा कार्य म्हणजे लोकांना मालूम माहिती आहे सगळ्यांना मी कसा काम करतो. इथे एक आपला पहिले शिवसेनेचा कार्यकर्ता होता राहुल कांबळे. हा मॅटर त्याच्याकडे गेला होता का या ठिकाणी वडापावच्या जागेवरती लोक दारू विक्री करतात. तर त्यांनी पण एवढा काही विषय घेतला नाही. तेव्हा या संध्याकाळच्या टायमान तिकडनं येताना त्यांनी बघितलं का खरोखर इथे लोक दारू पितात. तर मग इथली 4-5 लोक महिला याच्या ऑफिसला आली का भाऊ आम्हाला काहीतरी तुम्ही न्याय द्या. तर न्याय द्या बोला तर यांनी पोलीस स्टेशनला एक लेटर मारला होता का साहेब आमच्या गावामध्ये अशा अशा ठिकाणी दारू विकतात. तर पोलिसांनी काय त्या दारूचा त्याला काही या दिला नाही, रिस्पॉन्स काय दिले नाही. पण याला नंतर समजला का पोलीस आपल्याला काही मदत करणार नाही, म्हणून यांनी मला फोन केला का भाऊ आमच्या गावामध्ये असा असा दादागिरीनी एक बाहेरचा माणूस येऊन दारू विकतो आणि त्या समोरच्या माणसाला दम देतो. तर मी बोललो बाबा ठीक आहे, आम्ही येतो. मग मी आझाद समाज पार्टीच्या आमच्या सर्व टीमला सांगितलं, मॅडमला कॉल केला का मॅडम असं असं पडघ्या गावामध्ये असं असं दारू विकतात, बिनकामाची विक्री आहे, प्लस त्यांनी बाबासाहेबांचा फोटो लावून तो तिथेशी दारू विकतो. तर मॅडम बोलतात ठीक आहे. मी सकाळी आम्ही इथं आलो. सकाळी आलो तर आम्हाला समजलं का भगवान म्हात्रेची जागा आहे. तर या मामाला आम्ही भेटलो, मामाला घरी गेला, मामा घाबरला की एवढी 10-15 माणसं आले, काहीतरी झालं आहे म्हणून मामा पाचच्या गेटला पळाला आणि पळून गेला आणि 112ला कॉल केला. मामा बोललो आम्ही तुमच्याशी विस्तार बोलायला आलो आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करू नका. तर आता ते घाबरला की आता काहीतरी एवढं झेंडे निघाल्यात घालून आले म्हणजे काहीतरी यांचा असेल. मग मामा मागून जाऊन 112ला कॉल केला. तर आम्ही त्यांच्या घरच्या माणसांना बोललो का बघा इथं ती दारू विकतात सगळी बोलतात, तुम्ही गावाच्या विरोधात जाऊ नका. तर मामाची बायको बी बोलली का नाही तो आम्ही वडापाव विकतो, आम्ही वडापाव विकला कारण पहिले आमचा वडापावच होता. मी बोललो ठीक आहे, मामाला तुम्ही, मामा काय आमच्याजवळ आला ना, मामा घाबरला, 112ला कॉल केले, 112ला पोलीस आले.
पोलीस आल्यावरती इथेशी असं झालं, पोलीस आम्हाला बोलले तुम्ही कोण आहे काय आहे? चला गाडीत बसा. मी बोललो साहेब जरा थांबा, प्रेमाने बात करा, आम्ही काही इथं भाईगिरी करायला नाही आलो, आम्ही कार्यकर्ता आहोत. आम्ही मामाला फक्त विचारायला आलो का तुम्ही गाडी वडापावसाठी दिली होती का दारूसाठी? आता ही लोकं बोलतात वडापाव, तर पोलीस बोलतो कुठे दारू दाखवा. तर मग राहुल वगैरे आम्ही सर्व मॅडम वगैरे आम्ही गेलो आतमध्ये. असं जसा दरवाजा उघडला, मामाला पहिले पुढे गेला, तू उघड दरवाजा. तर मामाने दरवाजा उघडला, दरवाजा उघडला उघडला असे 2-4 टेबल होते, 2-4 अशा बाटल्यानं ग्लास वगैरे पडले होते. जसं त्याच्या काउंटरला बोललो, बाबा तू दारू विकतो का? तो विकतो नाही. नाही बोललं तर असं दारूचे सगळे बॉक्स भरलेले होते. मग ते पोलिसांना दाखवले, तर पोलिस रंगी हाती ती दारू पकडून आम्ही पोलिसांच्या हातात दिले. पोलिसांनी ती दारू जमा केली आणि ती दारू घेतली आणि आम्हाला सर्वांना पोलीस स्टेशनला नेलं आणि तिथेशी गुन्हा जमा केला. तर आमचा प्लॅन होता काय, मामाने एक दुसरा नाव सांगितला होता, त्या अशा अशा माणसाचा आम्ही दारूचा या दिला होता, पण तिथं तो माणूस नव्हता. पण तिथं जो विकणारा माणूस होता, आम्ही पोलिसांना बोललो की साहेब हा गुन्हेगार वेगळा आहे, कारण हा दारू चालवणारा माणूस वेगळा आहे. तर साहेब काय बोलले का आम्हाला जो आता रेल आनंदी भेटला ना तो आमच्यासाठी गुन्हेगार आहे, तुमच्याकडे काय त्याचा प्रूफ असेल तर तुम्ही आम्हाला घेऊन या, मग आम्ही ती पुढची कारवाई करू. तर आम्ही त्या जी व्यक्ती पेटली होती त्या व्यक्तीवरती मामा पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, दारूचा साठा त्यांच्याजवळ घेतला.
आता एकूणच जर बघितलं तर जागा ही सामाजिक व लोकोपयोगी कामासाठी वापरण्यात आलेली आहे. या अनुषंगाने भविष्यात वाद मिटतील का, हे कार्य सामाजिक कार्य पुढे कशा प्रकारे चालू राहील?
वाद मिटायचा संबंधच नाही आहे ना, का मामाने काही कोणाची जागा दिलेली नाही, मामाच्या स्वतःच्या सातबाऱ्यामधून ती जागा दिलेली आहे. परत मामाला काय आम्ही प्रेशर केला नव्हता का मामा तुम्हाला काय, मामा आता एवढंच बोलत होता का मी एवढी गावात आज एवढा माझ्या 70-75 वर्षामध्ये मी जो नाव कमवला होता या दारूच्यामुळे माझं नाव खराब झाला आहे, आता त्या टेन्शनमध्ये पडला होता. मी बोललो मामा नाव खराब होत नाही आहे, तुम्ही काय जाणून त्याला दारू विकायला सांगितली नव्हती, दारू विकली गुन्हा झाला झाला, पण आता तुम्हाला जर नाव करायचं असेल तर ही जागा इथं एका प्रकारे पहिले लोक गैरवापर करत होती, आता तुम्ही जर ही जागा बोलू जर चांगल्या समाजासाठी वापरत असाल तर तुमचं जेणेकरून तुमचं नाव राहील. तर मग तुम्हाला काय करायला लागेल? मी बोललो बाबा एक बघा एंट्री चांगली आहे, गावामध्ये एंट्री करताना इथं वाचनालय वगैरे कुठं नाही आहे. मी बोललो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महापुरुषांचं वाचनालय तुम्ही इथं टाका, जेणेकरून लोकांना चांगला वाटेल आणि पाणीपुरी चालू करा. तर मामाने रात्रभर विषय विचारात घेतला का खरंच काहीतरी बोलतात. मग आम्हाला मामाने फोन केला तर तुम्ही या. मग आम्ही डबल आमची सर्व टीम इथे आलो. इथे आल्यावरती मामा बोलते का ठीक आहे तुम्ही बोला तिथं आम्ही तुम्हाला वाचण्याला जागा देतो आणि पाणीपुरी देतो. मामाला सांगितलं जागा तुम्ही देता पण आमच्याकडे पैसे खर्चाला नाहीत, तुम्ही जर बांधून देत असाल तर बांधा, नाही तर आमचा काय त्याच्यामध्ये या नाही का आम्ही तुम्हाला पैसे नाही, आमचा काम होता दारूचा हे करून दिला आम्ही, पुढचा विषय नाही. तर मग मामा बोलला जो काय वाचण्याचा खर्च, जो काय पाणीपुरीचा खर्च जो काय होईल तो मी माझ्या पैशाने करून देईन, फक्त मला कुठं नाव गेलं तिथं नाव जाता कामा नाही, त्यासाठी मामाला ते काम करून दिलं.
हे स्वतःची जागा आणि सामाजिक कार्यासाठी ती बांधून देणं हे दोन्हींचा त्यांनी संगम साधत जनतेला ही उपलब्ध करून दिली. या अनुषंगाने तुम्ही त्यांचे कशा प्रकारे आभार व्यक्त?
पहिली गोष्ट आम्ही मामाचे मनापासून आभारी आहोत, कारण त्यांनी जो डिसिजन घेतला म्हणजे स्वतःच्या जागेमधून जागा देणे आणि स्वतःच्या खर्चाने करून देणे म्हणजे, आणि ते बी आदर काशा माणसाने एवढा सहकार म्हणजे त्यांनी बाबासाहेबांचा विचार काहीतरी डोक्यामध्ये घेतलेच असतील ना. कारण आज बाबासाहेबांचा इथं वाचनालयावर सगळे लोकांमध्ये या झाली काय यांनी काय केलं, पण जेव्हा लोकांना माहीत पडलं काय येण्या जाण्यासाठी बसायला जागा, पियाला पाणी केलं, म्हणजे मामाने जे पुण्यचं काम केलं आहे त्याच्यामुळे आता मामाला लोक चांगली बोलायला लागले, तुम्ही कुठेतरी चांगला काम केलं आहे आणि तू चांगला करत. आणि मामाला सांगितलं कुठे बी चांगला काम करता आमच्या पाठीशी उभा राहू, बस, बाकी काही विषय नाही. आणि मामाने जे आम्हाला बोललं होतं ना, मामाने आमच्यासाठी करून दिला, त्याच्यामुळे आता मामाचं कुठलं काय काम आहे, कोण खोट्या केसेस टाकतील काय टाकतील, ते आता पोलीस स्टेशनला आम्ही लेटर दिलेलं आहे. पण आता पोलिसांनी समोरून प्रेशर केला तर काय झालं, तर उद्या त्याच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल केला, त्यामुळे आम्हाला भीती आहे. म्हणून आज मामाने ही कॉन्फरन्स लावलेली आहे.
भविष्यात त्यांच्या पाठीमागे कशा पद्धतीने आपण उभे राहाल?
आम्ही खंबीर एकदम खांद्याला खांदा लावून मामाच्या बरोबर आहे, कारण आम्ही खोटा होऊन देणार नाही. आणि पहिली गोष्ट आम्ही अॅट्रॉसिटी गुन्हा हा खोटा होऊन देणार नाही, कारण ती व्यक्ती राहते बाहेर आणि इथं त्याचा संबंध काय. हा एखादा गाववाला असता तर गाववाल्याच्यामध्ये काहीतरी खोटा जाटी झाली असती तर आपण ते मांडण्याचं काही एक आहे. तो राहतो बाहेर आणि हा मामा इथं राहतो आणि तो मामाचा आणि त्याचा संबंध कसं भांडण करतं, मामाचा आणि त्याचं काही बोलणं नाही, काहीच नाही, चालणं काहीच नाही. आणि तो डायरेक्टली येऊन जर माणूस खोटा जर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करत असेल ते आम्ही सदापि होऊन देणार नाही. आणि मामाला हे पण सांगतो का मामा तुम्ही घाबरू नका, तुमची जागा होती, तुमची सातबारा आहे, तुम्ही आम्हाला जी जागा दिली, बाकी तुमची जागा, तुम्हाला घर बांधा, बंगला बांधा, तुम्हाला काय पाहिजे, जेव्हा तुम्हाला आमची गरज लागेल आम्ही आझाद समाज पार्टी सर्व माणसं तुमच्या घराजवळ उभा राहू, तर लास्टपर्यंत आम्ही तुम्हाला साथ देऊ. बस, फक्त चुकीच्याला आमच्याकडे पण माफी नाही, चुकी करू नका आणि आम्ही चुकीला येणार बी नाही. तुमचं स्वतःचं आहे, तुम्हाला कोण टपली देतो खोटावून तर आम्ही त्याला सहकार्य करणार नाही, आम्ही त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला खटला गुन्हा करू. बरोबर.
दिली होती. मला काही त्यातलं माहिती नाही, त्याची कॅन्टीनला मी जाईत पण नव्हतो, पण त्यांनी दारूचा धंदा चालू केला, मला काही माहिती नाही. पण त्याच्यानंतर गावातली मुलं येऊन शनी मला विचारायला लागली, नाना नाना तर तुमच्या इथं दारू विकतात? नाही, असा कसा नाही बोलतो, पण दारू विकतात. पण दारू नाही, वडापाव आहे. जेव्हा मी बघायला लागलो त्या टायमाला मी बघितलं तर दारू विकतात. त्याच्यावरनं एक सकून त्याला बोललो, बाबा दारू कशाला विकतो? दारू तू वडापाव विकायचा धंदा होता, दारू नको विकू, दारू विकायला मना आहे इथं, एवढं फक्त बोललो. तर त्याच्यावरनं त्यांनी मला बोलला, नाही बोलतं मी दारू नाही विकीत, मी बंद करता, बंद करता बोलला. आणि त्याच्यानंतर ती दारू चालूच ठेवली त्यांनी. तर त्याच्यानंतर मग मी सांगितलं, बाबा एक काम कर, तू खाली कर. तर खाली कर बोललो. त्याच्यानंतर त्यांनी ती कारवाई माझ्यावर केली उलटी, का जाऊन केस लावायला गेला. केस लावायला गेला तर त्याच्यानंतर मी काय बोललो, एक काम कर ना, तू खाली करीस ना तर मला तू भाडा पण नको देऊ, पण तू दारू नको विकू. ह्योच प्रश्न. याच्यावरनं त्यांनी माझ्यावर कारवाई केली.
बरं, ही जागा जी आहे नाक्यावरती आहे, दर्शनी भागात आहे, अशी जागा वाचनालय पानपोईला देताना, आपली एक खाजगी मालमत्ता देताना, सामाजिक कार्याला देताना कशा प्रकारचा आनंद व्यक्त कराल?
आनंद म्हणजे माझं मी त्यांनी सांगितलं ना सातबारा पाहिजे, सातबारा माझा स्वतःचा आहे, सातबारा स्वतःची मालकी आहे माझी.
नाही नाही, तुम्ही जे आता हे सध्या वाचनालयासाठी जागा दिली, तर त्यामागे तुमची भावना काय?
हां.
म्हणजे काय मनात ठेवून तुम्ही आपण वाचनालयासाठी जागा दिली?
काय ना, नाही, पण वाचनालयासाठी दिलीच जागा ना मी. मी स्वतः दिली ना. त्या मंडळीला सांगलं मी वाचनालयाचसाठी मी जागा देणार. ती मंडळी माझी तीन होती, यांना सांगितलं.
आज बघायला गेलं तर आपल्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत, आपण आत्ता बोललेला आहात, हा त्याच्यावरती पण आपण गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे का?
म्हणजे तुमच्यावरती जे अट्रॉसिटी वगैरे काय गुन्हे त्यांनी नोंद केली होती, तर त्याच्यावरती जर त्यांनी जर खोटे, आता तुमचे सहकारी आहेत तर त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं असेल, सहकार्य केलं असेल, तर तुम्ही त्यांच्यावरती काय पुन्हा गुन्हा दाखल करणार आहे खोटी तक्रारीचा?
हा, त्यांनी नोंद केली होती, नोंद केली होती. खोटे तक्रार म्हणजे तो अट्रॉसिटीची केस बोलून शिनी मला भीती वाटली ती. तो अट्रॉसिटीची बोलतो इंशी लावले, इंशी लावले गोष्ट याच्याबरोबर आज ना उद्या केव्हा तरी मला तकलीफ देईल, म्हणून मी हा कारवाई केला.